D News Marathi, आपलं शहर, आपली बातमी.
करंजी रोड, तालुका पांढरकवडा, यवतमाळ जिल्ह्यातील करंजी रोड येथील नागपूर पांढरकवडा महामार्गावर दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रविवारी दुपारी 1 वाजता प्रयागराजकडे जाणाऱ्या दोन कारचा अपघात होऊन यामध्ये सात जण गंभीररित्या जखमी झाल्याची घटना घडली. सविस्तर वृत्त असे, प्रयागराजकडे जाणाऱ्या कर्नाटक बेंगलोरकडील दोन वाहने करंजी महामार्गावर भरधाव वेगाने नागपूरच्या दिशेने जात होती. मात्र अचानकरित्या एका कारचा टायर फुटल्याने भरधाव कारचा वेग अनियंत्रित होऊन करंजी महामार्गावर उभ्या खाली पाणी टँकरवर धडक देत करंजी येथे नागपूर बसची वाट पाहणाऱ्या प्रवाशांसहित सात जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. यामध्ये गाडी क्रमांक KA 51 MM 7804 यातील चार जण व नागपूरकडे जाणारे प्रवासी तीन जण असे एकूण सात जण गंभीररित्या जखमी झाले. अपघात घडताच गावातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना तातडीने करंजी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस मदत केंद्राचे कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेत महामार्गावरील खोळंबलेली वाहतूक व्यवस्थित करीत वाहतूक पूर्ववत केली. अपघात एवढा भीषण होता की दोन्ही वाहने विखुरल्या गेली. जर चार चाकी वाहनामध्ये एअरबॅग नसत्या तर मोठी जीवितहानी घडली असती. याशिवाय करंजी रोड येथे नागपूर दिशेने जाणाऱ्या राज्य महामंडळ बसेस या सर्व्हिस रोडवरून गेल्या असत्या तर आज उभ्या प्रवाशांवर अपघात ओढवला नसता. अपघाताचा अधिक तपास महामार्ग पोलीस करीत आहेत.